नाव उदयकुमार हिरामन कावडे आहे. या चुलबंद जलाशयाचा डॅम जो तयार झालेला आहे तो अठ्ठ्याण्णव न्याण्णव पासूनचा लढा देत आहोत. आता त्या लढ्यामध्ये अनेकदा आम्ही निवेदनं दिलेले आहेत, अनेकदा मोर्चे काढलेले आहेत, अनेकदा आश्वासन.
पाण्याची इकडे फार फारच अ, कमतरता आहे आणि एक एक पाण्यानं धान जात आहे.
म्हणजे एका पाण्यानं. तर का का सरकारला का म्हणाल तुम्ही? हे पालकमंत्री आहेत, जिल्हाधिकारी आहेत किंवा जे चुलबंदचे आहेत, आता सरकारला का का म्हणाल तुम्ही?
का म्हणून आम्हाला काही पाईपलाईन द्या, पाण्याची व्यवस्था करा म्हणून
म्हणजे underground lift irrigation pipeline पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
पाहिजे म्हणणं आहे.
पाण्याची गरज आहे ना, म्हणून तर आम्ही असं केलं आहे ना आंदोलन म्हणण्यासारखं.
आंदोलन केला तर आंदोलन आता लई वर्ष झाले, तुमच्या मागण्या होणार राहिल्या.
मग लय वेळ झाले. हा, मग हा, मग आता मागण्या झाल्या पाहिजे ना पूर्ण.
अच्छा,
मागण्या होतील पूर्ण तेव्हा.
सत्तर किलोमीटर अंतरावर जातो पाणी आणि आमच्या शेजारी पडसगाव आणि भुसारटोला, मुंडटोला ग्राम आणि डबा येथपर्यंत पाण्याची सुद्धा व्यवस्था होऊ शकत नाही.
हो. हम्म.
त्याकरता आता हा तिसरा चौथा वेळ आंदोलन करण्यासाठी जात आहोत आम्ही त्या ठिकाणी.
तर आंदोलन होईल का नाही सक्सेस?
झाले पाहिजे बाबाजी, सक्सेस झाले पाहिजे.
तुमच्या आता हे जे पडसगाव भुसारी टोला आहेत, किती लोकांचा समर्थन आहे तुमच्या आंदोलनाला?
हो, भरपूर लोक आहेत बाबाजी.
चुलबंदचं पाणी भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे ना, आपल्या गावाला भेटायला पाहिजे, कारण की सोय होईल सगळ्यांना पाणी मिळालं तर.
तुमच्याकडे शेती किती आहे?
आमच्या आमल्या आपल्याकडे शेती नाही आहे जास्त, एक एकरच आहे, पण गावाकडे सर्व लोकांकडे शेती.
चुलबंद डॅम तयार झालेला आहे आणि त्या चुलबंद डॅमचा पश्चिम दिशेला जो कॅनल गेलेला आहे तो वीस बावीस गावांना पाणी त्याचा सिंचनाची होत आहे. परंतु आमचे काही असे मोजके गाव आहेत का जे पाच सहा गाव आहेत, भुसाटोला आहे, पळसगाव आहे, पाटेगुरा आहे, मुंडीटोला आहे, डव्वा आहे, गोपाटोली आहे, या परिसराच्या शेतकऱ्यांना सिंचनाची सोय होत नाही.
जलाशय एकोणीसशे बासष्ट साठला तयार झाला, परंतु त्यावेळेचे जे अधिकारी होते यांनी या ठिकाणी पाणी येऊ शकते, परंतु त्यांनी सर्वे करताना हे गाव सोडलेले आहेत. हा भुसारटोला असेल, पाटेकुरा असेल किंवा पळसगाव, तर अशी मोठी अवस्था आहे. पहिले शिकलेले लोक नव्हते, आदिवासी लोक आहेत इथं, हे पूर्ण आदिवासी लोकांना तेवढं समजत नव्हतं. आज यांना माहीत झालं की पाण्याचं महत्व काय आहे,
जी आमची समिती आहे चुलबंद जलाशय संघर्ष समिती, याच्यामध्ये काही एक दोन लोक एक्सपायर झालेले आहेत, बाकी सर्व लोक एक एक गावात एक एक गावामधून तीन तीन चार चार लोक आम्ही घेतलेलो आहोत.
म्हणजे प्रत्येक गावातून घेतलेलं.
डव्यातून दोन तीन लोक आहे, पळसगावातून दोन तीन लोक आहे, भुसाटोल्यातून दोन तीन लोक आहे, झुरकुटोल्यातून आहे, पाटेगुऱ्यातून आहे. त्या समितीमध्ये त्या कॅनलला मंजूर झालेला आहे, परंतु ते पैसा कुठं मुरत आहे किंवा कुठं आहे किंवा कुठे कागदावरच आहे.
म्हणजे तुमची मागणी अशी आहे की बाबा तेवीस कोटी जे आलेले आहेत तर कमीत कमी ते काम म्हणजे पूर्ण संपवायला पाहिजे आणि दुसरी निधी यायला पाहिजे.
त्या हा दुसरी निधी यायला पाहिजे किंवा त्या कॅनलचा सुरुवात व्हायला पाहिजे आणि ह्या पाच ते सहा गावांना शेतीच्या सिंचनाकरता पाण्याचा उपलब्ध होऊन त्यांचं उदरनिर्वाह.
आता मला सांगा, सडक अर्जुनी तालुक्यामध्ये चुलबंद जलाशय आणि या ठिकाणी एक समिती कार्यरत आहे.
चुलबंद जलाशय संघर्ष समिती आणि आम्ही आहो हायवेवरती कोमारा गोंदिया रोडवरती पळसगाव हे सुप्रसिद्ध गाव आहे आणि या गावाला लागून चुलबंद जलाशय तयार झालेला आहे. पन्नास वर्षा अगोदर हा चुलबंद जलाशय तयार झालेला होता, परंतु इथून पाणी दुर्गाबाईच्या डोह असेल, मुखे, किनी, सातलवाडा इथून कमीत कमी सत्तर ते ऐंशी किलोमीटर वरती पाणी जाते. परंतु हा लगतचा जो आहे चुलबंद जलाशयाच्या जवळचा जो गाव आहे, पळसगाव असेल, डव्वा असेल, तुरकुटोला असेल किंवा गोपालटोली, तर या ठिकाणी पाणी येत नाही. हा मुद्दा अनेक वर्षा सर, हा जे तू तुमची जे संघर्ष समिती आहे केव्हापासून काम करत आहे की आता जसं चुल चुलबंदचं कॅनल गेलेलं आहे सातलवाडा किंवा विरशी मुखेकडे, तर तिथून कुठून तो तुम्हाला तुमच्या भागाला कुठून येईल पाणी?
आम्हाला हा जो वेस्ट बोर्डचा आहे कॅनल, तिथून लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून बंदिस्त प्रणालीच्या माध्यमातून तो कॅनलचा सर्वे झालेला आहे आणि मध्ये मध्ये सर्व उंच भागावरून जो इथं फॉरेस्टचा भाग येत नाही अशा शेतीमधून तो बंदिस्त प्रणालीच्या माध्यमातून जात आहे आणि मध्ये मध्ये कॅनल वाल म्हणून त्यांनी सर्वे करून सोडलेला आहे.
हा आता मला सांगा, या भागाचे आहेत राजकुमार बडोले आमदार, तर त्यांच्याकडे काय पाठपुरावा का का म्हणा शासन सरकारला का म्हणायचं तुम्ही?
बघा, आम्ही याच्यामध्ये कोणत्याही राजनीती किंवा खासदार किंवा आमदार साहेबांना आम्ही प्रचारण केलेलं नाही आहे. आम्ही फक्त निवेदन देण्याचं काम केलं आहे आणि शासनाशीनच लढत देत येत आहोत.
फक्त
आता आमदार साहेब बडोले साहेब दहा वर्ष राहिले, पण या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आहे आणि आता सुद्धा एक वर्ष झालेलं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की लोकांची थोडी नाराजी आहे,
हा, पण आता या गोष्टीकडे कधीही कोणत्याही ह्या विषयाकडे त्यांनी कोणत्याही पाचगावामध्ये असं सांगितलं नाही का बा आम्ही या चुलबंदच्या डॅम करता, डाव्या कालव्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत. कधी त्यांच्या तोंडून आम्ही ऐकलं नाही आहे. आता याच्यामध्ये मी अठ्ठ्याण्णव न्याण्णव पासूनचा कार्यरत असून मी या डाव्या कालव्याकरता नेहमी नेहमी पाठपुरावा करत आहोत, मोर्चे काढत आहोत.
पाठपुरावा करत आहे.
आणि हे
तर तुमच्या समितीमध्ये कोण कोण आहेत पदाधिकारी महिला जमलेले आहेत, तर महिला बरोबर आपण बोलूया की या गावाला पाण्याची गरज किती आहे.
आता याच्यामध्ये आमच्या पदाधिकारी
काय नाव तुमचं?
सत्य पटले.
पटले. तर तुम्हाला बारामाही ओलीत होते शेतीला?
नाही. हा.
तर तुमचं असं आहे की बाबा चुलबंद इथून तीन किलोमीटरवर चुलबंद डॅम आहे, पन्नास किलोमीटर जाते पाणी आणि आज लगतच्या गावांना पाणी भेटत नाही, असंच आहे ना का?
हम्म. हम्म. हो, जाते पाणी. हा, हो, जवळ.
तर पाणी पाहिजे,
पाणी पाहिजे जी, पाण्याची बहुत कमतरता आहे, पाणी नाही होत. कोण्या आल्या टायमामध्ये धानही मरून जाते बापा, धान होत नाही तर आपल्याला आवश्यकता आहे, पाण्याची गरज आहे.
म्हणजे एका पाण्यामुळे धानाची धान होत नाही.
सुब्रता परशुराम चौधरी.
तर शेती किती आहे?
सामलाट मंदी आहे तीन एकर अठ्ठ्याण्णव डिसमिल.
तर दरवर्षी धान होतात का?
नाही जी.
या पाण्यामुळे धान होत नाही. एका
केव्हा केव्हा पाऊस पडते, केव्हा पडेच नाही.
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव शिवलाल मोतीराम मेश्राम, मी पळसगावचे आहे.
तर पळसगाव तर लई अं, पैसेवाले लोक आहेत.
नाही साहेब, सगळे आदिवासी लोक आहेत, तिथे काही दुसरे कास्टचे आहे.
हा, आदिवासी गाव आहे, कोणती विनंती कराल?
आता विनंती म्हणजे हेच साहेब का आता आपल्या जवळ चुलबंद तीन किलोमीटर असून आपल्या जवळच्या माणसाला पाणी नाही भेटत, तर कमीत कमी आम्हाला पाणी तरी देण्यात यावा.
हम्म, असं तुमची मागणी आहे.
हा, हा, हा. हो जी.
तर पाणी येईल का? का काय नाव तुमचं?
नारायण लक्ष्मण चामलाटे, पळसगाव.
हम्म. तर अं, शेतीला पाणी पाहिजे.
शेतीला तर पाण्याची गरज आवश्यक आहे बाबाजी.
हम्म.
आमच्या शेजार.
त्यासाठी आता संघर्ष हा पेटलेला आहे. मी जे जिल्ह्यातील आमदार साहेब असतील त्यांना विनंती करेन, पालकमंत्र्यांना विनंती करेन की या प्रकरणाकडे विशेष लक्ष देऊन अं, पाण्याचा तोडगा लिफ्ट इरिगेशन किंवा ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीने करावं. मी Dhananjay Chavan, twenty four Bharat, Gondia.
दोस्तों और परिवार के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें nine zero two one six eight eight one one. धन्यवाद।